नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, काही दिवसा अगोदर वनरक्षक या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला होता आणि आता याची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण गुणवत्ता यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ही गुणवत्ता यादी तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करायची हे पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तसेच तुमची मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणी केव्हा होणार आहे, तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे, तर याची पण आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं, ज्या विद्यार्थ्याला चोपन्नपेक्षा जास्त मार्क्स आहे त्या सर्व विद्यार्थ्याची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, वनरक्षक एक्झामचा कुठल्याही प्रकारचा कटऑफ न लावता ज्या विद्यार्थ्याला चोपन्नपेक्षा जास्त मार्क्स आहे त्या सर्वांची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर आता याची पूर्ण गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे. किती विद्यार्थ्याला चोपन्नपेक्षा जास्त मार्क्स आहे, म्हणजे किती विद्यार्थी हे मैदानी चाचणीसाठी पात्र झालेले आहे, हे संपूर्ण यादी तुम्ही आता पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत की गुणवत्ता यादी कशा प्रकारे लावण्यात आलेली आहे आणि ही जी यादी आहे तुम्ही आपल्या वनवृत्तानुसार कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. आता तर बघा मित्रांनो, Maha forest dot G O V dot in he website open करायची. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला भरती प्रक्रिया आहे, यावर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, क्लिक here वनरक्षक निकाल जाहीर, यावर क्लिक करायचा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण रिझल्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण असेल, काही तक्रारी असेल तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ईमेल I डीवर पण आपली तक्रारी नोंदवू शकता. तर या ठिकाणी बघा, ऑनलाईन परीक्षेच्या आधारे वनरक्षक पदाकरिता गुणवत्ता यादी. तर मित्रांनो, या ठिकाणी गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये नागपूर वनवृत्त आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, औरंगाबाद आहे, धुळे, नाशिक, पुणे, ठाणे, कोल्हापूर, म्हणजे सर्वच वनवृत्ताची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही कोणत्याही वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल त्यासमोर डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं, संपूर्ण गुणवत्ता यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल जाईल. ठीक आहे, तर आता आपण या ठिकाणी यवतमाळची यादी डाउनलोड करू. जर तुम्ही यवतमाळमध्ये अर्ज भरलेला असेल डाउनलोडवर क्लिक करायचं, ही यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल जाईल. बघा मित्रांनो, forest guard group C Yavatmal circle, तर यवतमाळ सर्कलची आपण या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड केलेली आहे. तर बघा, या ठिकाणी तुमचा एकशे वीस मार्क्सचा पेपर होता ऑनलाईन आणि तुम्हाला एकशे वीसपैकी किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, दोनशे नऊ पेजची पी डी एफ आहे मित्रांनो, व्यवस्थित चेक करायची. आता आता या ठिकाणी आपल्याला म्हटलेलं होतं की ज्या विद्यार्थ्याला चोपन्नपेक्षा जास्त मार्क्स आहेत ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणीसाठी पात्र केल्या जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे चोपन्नपेक्षा जास्त म्हटलं अगोदरच, म्हणजे पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त, म्हणजे चोपन्न प्लस विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणीसाठी पात्र होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्याला चोपन्न मार्क्स मिळालेले आहे ते पात्र आहे की नाही आहे हे तुम्हाला जर एस एम एस आला किंवा मेल आला तरच माहिती पडेल, कारण ज्या विद्यार्थ्याला चोपन्न प्लस मार्क्स आहेत त्यांना एस एम एस येईन, मेल येईन मैदानी चाचणीसाठी. तुम्हाला चोपन्न मार्क्स असेल तुम्ही एस एम एस किंवा मेलची वाट पाहायची. तर दहा हजार सहाशे एकोणीस विद्यार्थी जे आहे मैदानी चाचणीसाठी पात्र झालेले आहे. लक्षात ठेवायचं, यवतमाळ सर्कलमध्ये दहा हजार सहाशे एकोणीस विद्यार्थ्याची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे, मै-, कागदपत्र तपासणी होणार आहे. ठीक आहे, तो अशाच प्रकारे तुम्ही ज्या वनवृत्तामध्ये अर्ज भरलेला असेल त्यामध्ये तुम्ही चेक करायचं. तर मित्रांनो एवढं लक्षात ठेवायचं, चोपन्नच्या वर मार्क्स चेक करायचे. ठीक आहे, हे चोपन्न आहे, चोपन्नवाले विद्यार्थ्याचे चान्स या ठिकाणी कमी आहे, तरी चोपन्नवाले घेणार की नाही घेणार हे आपल्या व्हिडिओवरच माहीत पडेल. पण मित्रांनो चोपन्नच्या वर ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहे म्हणजे छप्पन वगैरे त्या विद्यार्थ्याची मैदानी चाचणी होणार आहे आणि यवतमाळ सर्कलमध्ये दहा हजार सहाशे एकोणीस विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहे. अशा प्रकारे गुणवत्ता यादी चेक करायची. तर मित्रांनो आता आपण पाहिलेलं आहे की गुणवत्ता यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आणि कशा प्रकारे चेक करायची. तुमच्याकडून जर गुणवत्ता यादी डाउनलोड झाली नाही, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण गुणवत्ता यादी मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर आता आपण पाहणार आहोत की तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे आणि कोणकोणत्या कागदपत्राची तुम्हाला गरज राहणार आहे. तर मित्रांनो अमरावती वनवृत्तामार्फत त्यांनी आपली मैदानी चाचणी तारीख जाहीर केलेली आहे आणि तुम्ही कागदपत्र केव्हा होणार आहे आणि तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची गरज भासणार आहे याची पण दिनांक जाहीर केलेला आहे. तर पहा संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, जाहीर सूचना अमरावती यांचे कार्यालय अमरावती वन विभाग मार्फत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. बघा, शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी, म्हणजे लक्षात ठेवायचं शारीरिक पात्रता तपासणी म्हणजे तुमची फिजिकल टेस्ट नाही होणार आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुमची उंची वगैरे जे असते ते मोजणार आहे, म्हणजे शारीरिक पात्रता या ठिकाणी तुमची तपासल्या जाणार आहे आणि कागदपत्र तपासणी पण तुमची मित्रांनो त्याच दिवशी होणार आहे, दोन्ही एकाच दिवशी घेतल्या जाणार आहे. आणि याचा दिनांक आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. म्हणजे या पाच दिवसामध्ये तुमची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी केल्या जाणार आहे. आणि पत्ता आहे मित्रांनो बांबू गार्डन, वडाळी, अमरावती, तालुका जिल्हा अमरावती. तर या ठिकाणी तुमची हे तपासणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, कागदपत्र सोबत घेऊन जायचे आणि तुमची त्या ठिकाणी शारीरिक पात्रता पण तपासल्या जाणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, वीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे आणि चोवीस जानेवारीपर्यंत ही कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी होणार आहे. आणि मित्रांनो बांबू गार्डन, वडाळी, अमरावती या ठिकाणी हे चाचणी होणार आहे. लक्षात ठेवायचं, तपासणीचे दैनंदिन वेळापत्रक म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्याला केव्हा जावं लागेल हे या Mahaforest dot G O V dot in या वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या जाईल. म्हणजे सोळा जानेवारीपर्यंत तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक मिळून जाईल. तपासणीचा दिनांक व स्थळ प्रत्येक उमेदवाराला ईमेलद्वारे वेगळ्याने पा-, कळविण्यात येईल. तर आणि तपासणीचा दिनांक व स्थळ हे तुम्हाला ईमेलवर माहिती पडून जाईल. ईमेल आणि मेसेज व्यवस्थित चेक करायचं. आणि जे विद्यार्थी शारीरिक पात्रता व कागदपत्र तपासणीमध्ये पात्र होईल त्यांची धाव चाचणीकरिता वेगळ्याने बोलवण्यात येईल. म्हणजे तुमची मित्रांनो मैदानी चाचणीसाठी निवड केल्या जाईल. जे विद्यार्थी शारीरिक पात्रता व कागदपत्र तपासणीमध्ये पात्र जाईल त्याची चाचणी घेतल्या जाणार आहे, धाव चाचणी. हे होणार आहे मित्रांनो, तारीख लक्षात ठेवा, तीस जानेवारी ते तीन फरवरी. लक्षात ठेवायचं, तीस जानेवारीपासून सुरुवात होणार आहे, तीन फरवरीपर्यंत ही चाचणी चालणार आहे. एकूण पाच दिवस हे चाचणी चालणार आहे आणि वेळ आहे सकाळी सहा ते सायंकाळी पाच वाजता. ठीक आहे. आणि पत्ता आहे मित्रांनो अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, लक्षात ठेवायचं, अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, Nandgaon Peth, M I D C, तालुका जिल्हा अमरावती. तर या ठिकाणी तुमची हे धाव चाचणी घेतल्या जाणार आहे. अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, Nandgaon Peth, M I D C, तालुका जिल्हा अमरावती. धाव चाचणीचे दैनंदिन वेळापत्रक हे वन विभागाच्या या साईडवर उपलब्ध केल्या जाईल. म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्याला किंवा धाव चाचणीसाठी जावं लागेल, म्हणजे मैदानी चाचणीसाठी जावं लागेल, हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केल्या जाणार आहे. कागदपत्र तपासणी झाल्यानंतर सव्वीस जानेवारीपर्यंत हे वेळापत्रक जाहीर केलं जाईल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे. तर बघा, तपासणीकरिता अनिवार्य दस्तऐवजाची सूची खालीलप्रमाणे आहे. तपासणीकरिता मूळ कागदपत्रासह आणि एक जादाचा स्वसाक्षांकित सेल्फ अटेस्टेड छायांकित प्रतीसह उपस्थित राहावे. तर मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, ते तुमचे डॉक्युमेंट आहे सर्व ओरिजिनल सोबत घेऊन जावं लागेल आणि त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट झेरॉक्स सेट तयार करायचा आणि त्याच्यावर स्वतःची सही करायची. ठीक आहे, त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट झेरॉक्स तयार करून सेल्फ अटेस्टेड करून सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यावं लागेलच, पण मित्रांनो झेरॉक्स प्रतीचा पण एक सेट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. प्रवेशपत्र सोबत न्यावं लागेल तुमचं, परीक्षा केंद्रावरील ओळखपत्र, जे तुम्ही परीक्षा केंद्रावर ओळखपत्र नेलेलं होतं ते, नंतर ऑनलाईन भरणा केलेल्या अर्जाची प्रत, जे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्याची प्रिंटआउट तुम्हाला सोबत न्यावं लागेल. शैक्षणिक पात्रता किंवा उच्च शैक्षणिक पात्रता संबंधीचे कागदपत्र जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे तुमचे जे एज्युकेशन सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला सोबत न्यावं लागेल. जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे जाहिरात वाचून घ्यायची मित्रांनो एक वेळा. वयोमर्यादेबाबत दाखला म्हणजे तुमचं जन्म प्रमाणपत्र नेऊ शकता, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट नेऊ शकता किंवा टी सी पण नेऊ शकता. नंतर समांतर आरक्षणासंबंधी आवश्यक प्रमाणपत्र, तुमचं समांतर आरक्षण असेल जसे की प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, माजी सैनिक, जे काही तुम्ही समांतर आरक्षण घेतलेलं असेल त्याबाबतचं तुम्हाला प्रमाणपत्र सोबत न्यावं लागेल. तर सात बघा, जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी तुम्ही या ठिकाणी नेऊ शकता. आठमध्ये बघा, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असल्याचा प्रमाणपत्र म्हणजे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डोमिसाईल सोबत नेणे गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे त्यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र न्यावं लागेल. दहामध्ये ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, जर तुम्हाला ई डब्ल्यू एसमधून अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट न्यावं लागेल. ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यासाठी आहे फक्त हे. अकरामध्ये लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र पण सोबत न्यावं लागेल. नंतर बारा महत्त्वाचं आहे, एस टी प्रवर्गातील उमेदवाराकरिता, लक्षात ठेवायचं, एस टी प्रवर्गातील उमेदवाराकरिता जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी अनिवार्य आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी एस टी कॅटेगरीमध्ये आहे त्यांना कास्ट व्हॅलिडिटी या ठिकाणी नेणे गरजेचं आहे. नंबर तेरा, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्यास तसेच सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र. जे विद्यार्थी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहे त्यांना सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सोबत न्यावं लागेल आणि आधार कार्ड सोबत न्यावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर इत्यादी तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. आणि ही साईट दिली आहे मित्रांनो, या साईटवर इतर मा-, इतर माहिती तुम्ही चेक करत राहायचे. इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला जवळ नेणे गरजेचं आहे.
आपण पाहिलेलं आहे अमरावती वनवृत्ताची हे मैदानी चाचणी केव्हा होणार आहे आणि कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी केव्हा होणार आहे. तर दोन्ही तारखा मित्रांनो ह्या वेगवेगळ्या आहे. दोन्हीसाठी तुम्हाला एस एम एस किंवा ईमेल येऊन जाईल. एस एम एस ईमेल व्यवस्थित चेक करत राहायचं. सध्या तरी अमरावती वनवृत्ताने आपला दिनांक जाहीर केलेला असला तरी इतरही वनवृत्ताची तारीख हे दोन चार दिवसात जाहीर केल्या जाणार आहे. पण आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.